नमस्कार सर्वांना, मी Archana Gaonkar. क्षत्रिय मराठा घाडीगावकर समाज यांच्यातर्फे आजचा हा कार्यक्रम दिवा येथे आयोजित केला आहे. शैक्षणिक क्षेत्रात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा आणि संगीत क्षेत्रात नावलौकिक प्राप्त केलेल्या भजनी कलाकारांचा गुणगौरव सोहळा आज येथे होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्हा रहिवासी घाडीगावकर समाजातील काही कुटुंब कामानिमित्त शहरी भागात म्हणजेच मुंबईला किंवा मुंबईच्या आसपास राहतात. शहरी भागात राहूनही ह्या समाजात बांधिलकी, एकोपा नेहमी टिकून राहावा यासाठी हा समाज नेहमी झटत असतो. तसेच ह्या समाजाचे नावलौकिक करणाऱ्या व्यक्तींचा दरवर्षी हा समाज गुणगौरव सोहळा करतो.
की जय भवानी. करूया.
मला आज खूप अभिमान वाटतोय की घाडीगावकर क्षत्रिय समाज एकत्र आलाय. तर सगळ्यांनी विनंती करतो की पुढच्या वर्षी पण असंच एकत्र या.
घाडीगावकर समाजाचा जो पाना पुढे घेऊन जात आहात त्याचे मी मनापासून आभारी आहे आणि इथे आम्हाला तुम्ही बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि तो जो फायदा आहे किंवा तो जो आपण पुढचा नफा पाहिला ते गरजेचं आहे, कारण काही करून आपल्याला आपल्या समाजाचा उत्कर्ष करायचा आहे. समाजाचा उत्कर्ष केला तर तुमच्या कुटुंबाचा उत्कर्ष.
प्रयत्न करत असतात, पण असे कार्यक्रम केल्यामुळे काय होतं की मुलांमध्ये अजून ग्रोथ वाढत असते, त्यांना अजून उत्स्फूर्तपणे ते खूप काम करत असतात, अभ्यास करतात आणि मग ते पुढे जात असतात. त्याच्यामुळे हा आपण गुणगौरव करणं गरजेचं असतं. आणि तसंच तुम्ही सर्वांनी एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून या घाडीगावकर समाजाचा जो पाना पुढे घेऊन जात आहात त्याचे मी मनापासून आभारी आहे. आणि इथे आम्हाला तुम्ही बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्याने संविधान दिलं, संविधानाने तुम्हा आम्हा सर्वांना एकत्र एका धाग्यामध्ये गुंतलं. आणि आज आपण आज पाहत आहोत, जिकडे तिकडे कर्जाचा महाढीग आहे, जाल तिकडे कर्जाचं साम्राज्य आहे, कुठे पाय ठेवून कुठे नको. आणि दिव्याच्या हालत तर सांगायची गरज नाही आहे. तर त्या काळामध्ये त्या नमस्कार, रामकृष्ण हरी. प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. मी धर्मेश पंढरीनाथ घाडीगावकर, माझं गाव भरणी आणि राहायला म्हात्रे गेटला आहे. मुळात मी समाजाच्या कार्यासाठी हा प्रथमच घराच्या बाहेर पडलोय. एकमेव मला व्यक्ती इथे ओळखत होती, गोविंद घाडीगावकर. त्या माणसामुळे आज मला हा मला समाज दिसला, तर त्यांचे मी आधी आभार मानतोय.
क्या बात आहे. बघा ना, जसं एकोणीसशे शहाण्णव पासून सहकार्य करतात, आजच्या कार्यक्रमात देखील उशिरा येऊन पाच हजार एक रुपये या कार्यक्रमासाठी साहेबांनी सदा असं मदत केलेली आहे. साहेब खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम, असा जिव्हाळा आपल्या खजिनदारांकडे त्यांनी सुपूर्द केलाय. खूप खूप धन्यवाद साहेब. धन्यवाद, धन्यवाद साहेब. मनाने स्वागत करतो. मंगल्याचा सोहळा, आनंदाचा सोहळा, सोहळा माझ्या समाजाचा, सोहळा माझ्या विद्यार्थ्याचा, सोहळा माझ्या कलाकारांचा. सर्वांगीण विकासासाठी घेतलेली झेप, हे लावलेलं रोपटं, या रोपट्याचं वटवृक्षामध्ये कसं रूपांतर होईल असा प्रयत्न करावा. सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आजचा हा सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या परवानगीनं संपन्न झाला असा जाहीर करतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आनंदाचा सोहळा, मंगलाचा सोहळा आपल्या सर्वांच्या साथीनं, सर्वांच्या साक्षीनं मोठ्या दमादमात साजरा झाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.